मला काय होणार आहे दादा? सांग, काय होणार आहे? दीदी होणार आहे म्हणतो. तर आम्ही आलो. किती होणार आहे दीदी? किती? हां, किती? अरे अरे सांडू नको. तर आम्ही हॉस्पिटलला आलेलो आहे. कधी काय होईल काही सांगता नाही येणार. आता ॲडमिट तर झालं आहे, बघ वैष्णवीला सलाईन लावलेलं आहे बघ. ओके, पण काही नाही, थोड्या वेळात रडायचं आहे आहे की नाही? काय होणार आहे? शिव्या दे ना.
असंच असतं. जेव्हा दुखायला लागतं तेव्हा.
हां, आता नॉर्मल आहे, पण होईल जरासं थोड्या वेळाने थोडा त्रास होईल.
आता नॉर्मल आहे.
आता बघू काय होतंय. हॉस्पिटलला आलेलो आहे बघा इकडे. एक तास झाला येऊन आणि मी थोडीशी मागून आले होते, त्याच्यामुळं मग आता शूट घेते. तर गुड न्यूज लवकरच कळेल, काय होईल तर ते तुम्हाला कळणारच आहे. तर व्हिडिओ बघत राहायचा आहे आणि कमेंटमध्ये सांगायचं आहे व्हिडिओ कसा वाटला तर. ब्लडची बॅग दिलेली आहे माझ्याकडं आणि ती आहे ना नॉर्मल टेम्परेचरला आणायची आहे बघा.
हा, वडापाव मी आजच खाल्लाय.
तर मी आता ते नॉर्मल करते सो आणि बाकी बघा बाकीचे पैसे.
गुलाबजामुन खाऊन घेते.
तीन आहे, दोन राहू दे.
आणले का?
कोणते कोणते करू आता?
किती हुशार आहे. हा एक कर.
हा एक, हां दोन.
हा. नाही,
तो काळा करायचा आहे.
हा म्हणजे कसं होतं?
याला कलमकारी म्हणते वाटतं ना?
हा, आपण नंतर शिकू.
त्या टाईपचा शिव.
आता दादा उठला, त्याला घे पहिले.
चला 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 चला, दादा पण उठला आता. गुड मॉर्निंग. तर ती दोन तीन दिवस झालेले आहेत मैत्रिणींनो. कमीत कमी आम्ही ना बुधवारी आलेलो आहोत इकडे हॉस्पिटलला. तर क्रिटिकल कंडिशन असल्यामुळे डिलेवरी काय होत नव्हती वैष्णवीची. आणि तुम्हाला डिलेवरी झाल्यानंतरच सांगणार आहे की काय झालं काय नाही. आणि सस्पेन्स जो आहे तो पण डिलेवरी झाल्यानंतरच मी तुम्हाला सांगणार आहे. तर आत्ता ना तिसरा दिवस आहे आणि कंडिशन क्रिटिकल होती, तर सिझरला घेतलेला आहे वैष्णवीला. आणि काय होईल तर ते तुम्हाला मी सांगेलच लगेच. आम्ही आलेलो आहोत हॉस्पिटलला. इथं आत गेल्यावर पण मी तुम्हाला दाखवते जरा.
अगं, त्याला चार्जिंगच नाही मग, सातच टक्के बॅटरी. परत फोन येईल पप्पाचा तुझ्या. तुला रात्री लय मार खाईल.
दूध सांडवलं होतं.
सांडून दिलं होतं.
मग काय आता सांडलं होतं, सांडू द्यायचं.
बाटलीच.
आता पण मार खाईल तू.
मोबाईल कशाला?
अगं, चार्जिंग नाही माऊ त्याला.
पोरांना बारीक बाहेर.
दोनदा दाबायचं. हां, मग तर होईल होईल. लाईट बंद झाला का परत एकदा दाबायचा आणि.
त्या सांगतील ना बरोबर आता मावशी किती येईल.
अरे देवा, मला मस्त वाट.
आठवण राहते ती. ते काय परत येणार आहे का? हा क्षण परत येणार आहे का? माऊ बसलेली काय खाती का माऊ? French fries. आणि तू काय करतो रे डम्या? अरे शॉ नाही. बोल बोल बोल. तू कुठं आलेलीस माऊ? हां, कशाला आली? आपण कुठं आहे आता? आपण कुठं आहे? कोपरगावला आहे. पण आपण को कुठं आहे? हॉस्पिटलला आहे ना? कशासाठी आलो आपण?
मामा, मामीचं पोट बघायला जाणार बाळ होणार आहे.
हां, बाळ होणार आहे. थोडं आत्याकडं काय आहे?
ए, आता काय आहे?
बघू. तर तीन दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आमच्या घरी आहे ना गोंडस असे बाळ जन्माला आलेले आहेत. पण काय झालेलं आहे वैष्णवीला ते मी तुम्हाला सांगणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.